नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या YouTube channel successful future बिगिन्समध्ये. मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया भारतीय क्रिकेट संघामध्ये मुंबईचे योगदान. का मुंबईला भारतीय क्रिकेट संघाची पंढरी म्हटल्या जाते? मित्रांनो, जेव्हा जेव्हा भारतीय क्रिकेट संघाची चर्चा होईल तेव्हा तेव्हा मुंबईचे नाव तिथे आल्याशिवाय राहत नाही. मित्रांनो, मुंबई मुंबईने आजपर्यंत भारतीय क्रिकेट संघाला खूप काही दिले आहे, खूप काही खेळाडू दिले आहे. त्यामध्ये सुनील गावस्कर, अजित वाडेकर, दिलीप वेंगसरकर, रवी शास्त्री, संजय मांजरेकर आणि मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर. इतकेच नव्हे तर दोन हजार चोवीस टी ट्वेंटी वर्ल्ड कप ज्या कर्णधाराच्या नेतृत्वाखाली भारताने जिंकला ते रोहित शर्मासुद्धा मुंबईचेच आहे मित्रांनो. त्यानंतर सूर्यकुमार यादव आणि शुभम दुबे हे सुद्धा मुंबईमध्येच घडले. मित्रांनो, मुंबईचे योगदान भारतीय क्रिकेट संघामध्ये अग्रणीय आहे. मुंबईशिवाय भारतीय क्रिकेट संघ पूर्ण होऊच शकत नाही. चला मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया मुंबईमध्ये किती आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियम आहे. पहिल्या क्रमांकावर आहे मुंबईचं ब्रेबॉर्न स्टेडियम. या स्टेडियमची क्षमता पन्नास हजार लोकांची आहे मित्रांनो. दुसऱ्या क्रमांकावर वानखेडे स्टेडियम. अतिशय प्रसिद्ध असलेलं हे क्रिकेट स्टेडियम वानखेडे, यामध्ये तेहतीस हजार सहा लोकांची व्यवस्था आहे मित्रांनो. पुढचं तिसऱ्या क्रमांकाचं स्टेडियम आहे जिमखाना ग्राउंड. या स्टेडियमची क्षमता पंधरा हजार लोकांची आहे मित्रांनो. मित्रांनो, अशी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही दिवसरात्र प्रयत्न करत आहोत. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मुंबईचे अजून क्रिकेटर जे क्रिकेटमध्ये आता आहे किंवा इतिहासात होते यांचे नावं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.